येणाऱ्या 15 तारखेपासून माझी रामकथा आहे. तुम्हाला यूट्यूबला, सोशल मीडियाला पाहायला मिळेल. मोठं एका आमदारानं नियोजन केले आष्टीला, तुम्हाला ती आता लाईव्ह पाहायला मिळेल. ओंकार महाराज, कैलास महाराज आहेतच गायला. त्या संबंधातून ती कथा आम्ही करणार आहोत रामाची. रामकथेमध्ये एक संधीचं सोनं आलंय. माणसाच्या जन्माचं संधीचं सोनं कसं झालं पाहिजे. हो बाबा आहेत उभे म्हणून एवढी कथा तुम्ही ऐकली पाहिजे. kirtan शिकण्यासाठी आहे ना, एवढं गोड मंदिर आहे ना, पुरुषोत्तम महाराज पाटलांचं कार्य जर लेखाजोखा पाहिला आपण इथं येत आहे, एवढा गोड सोहळा महाराज आयोजित करतात, काय मजा. म्हणून शिकण्यासाठी जर kirtan असेल तर माणसाचं जीवन हो त्याच्या जन्माचं उद्दिष्ट काय आहे, हो संधीचं सोनं करणं. कसं करतात संधीचं सोनं? 2 मिनिटाची कथा ऐका. पहिल्या वरानं भरताला गादी मागितली कैकेयीनं आणि दुसऱ्या वरानं रामाला वनवास मागितला. 14 बरस राम वनवासी, तापस वेश विशेष उदासी. 14 बरस राम वनवासी. 14 वर्षासाठी रामाला वनवास अशी बातमी कानावरती आली आणि अयोध्या रडायला लागली. प्रत्येकाला दुःख झालं. हो ऐका, घरावरच्या गुड्या खाली झाल्या, अंगामध्ये वल्कल धारण झाली आणि विश्वाचा मालक 14 वर्षासाठी वनवासात निघून गेला. कसावो मला टाकून गेला राम. फार सुंदर भाव आहे. एक दोन टाळ वाजव, बारीक बारीक बारीक. कसावो मला टाकून गेला राम. अयोध्या दुःखी झालेली आहे, घरावरच्या गुड्या खाली झाल्या. हो दशरथ राजा धरणीला पडलेला आहे, कौशल्या मातेच्या मांडीवर त्याचं मस्तक आहे. राम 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 म्हणत आता तो दशरथ राजा डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहताय. अयोध्या दुःखी आहे, प्रत्येक जण समोर येऊन रडतोय. सकाळी राजा होणारा राम वनवासात 14 वर्षासाठी जाणारे. सगळी अयोध्या रडत होती. फार गोड वर्णन. रामाविन जीव व्याकुळ होतो, हे रामा हे रामा हे रामा विन रामा हे रामा विन जीववर, हे रामा हे रामा हे रामा हे रामा विन रामा विन जीव.
हे रामा.
अयोध्या दुःखी आहे, ऐका गोड गायन आहे रे दादा.
हे जीव
हे रामा विन जीव,
रामा विन
रामा रामा विना जीव,
रामा रामा विन,
रामा विन रामा विन रामा विन रे,
रामा विन,
शाबाश गायक.
रामा
रामा रे रामा रे
रामा
रामा विन रामा रामा विन जीव,
रामा रामा
रामा विन जीव व्याकुळ होतो, नाही जीवासी आराम कसा मला टाकुनी, कसा मला कसा राम रे. जरा जोरात वाजा, जोरात. अयोध्या दुःखी होते, सगळं रामायण सांगायला वेळ जाईल. आणि प्रभू रामचंद्र वनवासात निघून जातात. शरयूचा काठ, तमसा मातेचा काठ, आणि आता गंगा येते आणि गंगेच्या पलीकडच्या काठाला जाण्यासाठी नावेची गरज असते. माणसाच्या जन्माचं उद्दिष्ट काय आहे बघा. मी तुम्हाला देवाच्या जन्माची कथा सांगितली द्रौपदीची, एवढी माणसाच्या जन्मासाठी ऐका म्हणजे पुढे जाता येईल. आणि आता पलीकडच्या काठाला जाण्यासाठी पूर्वी नितीन गडकरी नसल्यामुळे उड्डाण पूल नव्हते.
आता गडकरी नाही रोडकरी झाले. तुमच्या विदर्भातले आहेत गडकरी, पण रोडकरी झाले. काय रोड केले महाराज, एका तासात महाराज जालन्याहून इथं यायला लागलो. चार पदरी सगळे रोड झाले की नाही? हो, नितीन गडकरीचं नाव बदललं पाहिजे, नितीन रोडकरी केलं पाहिजे. नितीन गडकरी रोडकरी. त्या काळात नव्हते, उड्डाण पूल नसायचे, नदीवर पूल नसायचे. मग आता पलीकडच्या काठाला जायला एकच साधन असायचं, नाव आणि नावाडी. आणि पलीकडच्या काठाला एक नावाडी नावेमध्ये बसलेला आहे. थोडंसं माझ्याकडे बघा, चित्र डोळ्यासमोर आणा. आपण गेल्या वर्षी कथा ऐकली होती रामायणाची, तुमच्या डोळ्यात येईल, लगेच समोर येईल, बरोबर कळेल तुम्हाला. ऐका, पलीकडच्या काठाला ओ विसरुळकर एक नावाडी नावेमध्ये बसलेला आहे. अलीकडच्या काठाला राम प्रभू लखन आणि सीतामय्या आहेत. हात जोडतायत प्रभू, ए नावाडी, अरे अलीकडे. आणि तो पलीकडच्या काठाचा नावाडी अलीकडच्या काठाला येतो. प्रभू रामचंद्र त्याला हात जोडतात. जरा ऐका, कोणाकडून काही मिळवायचं असलं म्हणजे हात जोडच. हात जोडल्यानंतर जगातली सगळी कामं होतात. छाती काढून होत नाहीत, हात जोडल्यानं होतात. थोरपणा पराची सांडी जे नम्र झाला भूता, तेने कोंडिले अनंता. थोरपणा पराची सांडी उत्पत्ती आगव विसरे जे जगा दाकुटे होईजे ते जवळी कमाजी. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा रवा, लहानपण देगा देव. लहान असलं पाहिजे, कितीही मोठे व्हा. पुरुषोत्तम पाटलासारखे महाराष्ट्रभर कीर्तन करा, किती कीर्तन केसरी व्हा, पण पाय जमिनीला असू द्या. ज्याचे पाय जमिनीला असतात ना त्याच्या हातून असं मंदिर होत असतं, ध्यानात ठेवा. त्याच्या हातून क्रांती होत असते, कोणाच्याही हातून होत नाही बरं. हो, लक्षात ठेवा, पाय जमिनीला असावे लागतात बरं दादांनो, ध्यानात ठेवा. हो, ज्याचे पाय जमिनीला आहेत ना तोच माणूस या विश्वातला मोठा आहे, तोच त्याच माणसाचं लोक दर्शन घेतात. हात जोडले पाहिजे. रामचंद्रानं हात जोडलेत. ए नावाडी, नाव रे, काय रे नाव तुझं? तो म्हणतोय माझं नाव केवट आहे. काय रे, तुझे नाव पाहिजे बाबा आम्हाला. मी राम आहे, हे माझा भाऊ लखन आहे, ही माझी पत्नी सीता आहे, पलीकडच्या काठाला जायचंय बघ, नावेची गरज आहे. तो केवट म्हटला तुम्हाला नाव पाहिजे होय? म्हटले हो, माझा उद्योगच आहे म्हटले नाव चालवणे. या काठचे माणसं पलीकडच्या काठाला सोडतो, पलीकडच्या काठच्या अलीकडच्या काठाला आणतो. येतं येतं मला मला ओंकार महाराजासारखा शेटजी लावता येत नाही, कैलास महाराजासारख्या माझ्या फिरकी माझ्या आवाजात नाही, पुरुषोत्तम बाबासारख्या मला चाली म्हणता येत नाही, अक्रूर महाराजासारखं मला बोलता येत नाही, अमोलसारखं एडिटिंग मला जमत नाही. मला फक्त तेवढंच काम येतं, या काठचे माणसं भरायचे, पलीकडच्या काठाला नेऊन सोडायचे, एवढंच ते येतं मला. तेच काम करतो, इमानदारीनं करतो. 10 रुपये तिकीट घेतो बघा. एखादा नडला अडला तर त्याला 100 रुपये मागत नाही, 10 रुपये घेतो. बघा ना, मला पलीकडच्या काठाला जायचंय, तुमची नाव पाहिजे तुम्हाला माझी नाव, पण माझी नाव मला तुम्हाला द्यायची नाही.
विधना तेरे लेख किसी के समझ न आते हैं. काय गोड शब्द आहेत. विधना तेरे लेख किसी के समझ न आते हैं, जन जन के प्रिय राम लखन सिय बन को जाते हैं. काय गोड वर्णन आहे. एक राजा के राज दुलारे बन बन फिरते मारे मारे. लक्षात ठेवा, विश्वाचा मालक हात जोडतोय. विश्वाचा मालक बघ रे, मला पलीकडच्या काठाला जायचंय. तो केवट म्हणतोय मला वेळ नाही, माझे नाव मी तुम्हाला देऊ शकत नाही. त्याला रामचंद्र त्याला म्हणतात, अरे गतीर्भर्ता प्रभू साक्षी निवास शरणम सुरोत प्रभ प्रलय स्थानम निधानम बीजम अव्ययम म्या बोलविल्या वेदू बोले म्या चालविल्या सूर्यो चाले. हे केवट, तुझ्यासारखे नावाडी एका मिनिटात 1000 तयार होतील, तुझ्यासारख्या नावा रांगेला लागतील. तो म्हटलं मग लावा ना, मी कुठं नाही म्हणतोय, मी नाही म्हणतच नाही. तुम्ही नाव तयार करा प्रभू, तुम्ही नावाडी तयार करा. माझी नाव द्यायची नाही, मागी नाव न केवटून हिरे माना, मागी नावन केवटूनही माना. काय तुळशीदासजींनी गोड वर्णन केलंय रामायणात महाराज, फार सुंदर आहे कैलास महाराज. ज्या वेळेला आता ते नाव पलीकडच्या काठाला पाहिजे तो केवट देत नाही. रामचंद्र त्याला पुन्हा म्हणतात, अरे एका पायावर लोक उभी आहेत हिमालयात मी जावं म्हणून, गावागावी सप्ते चाललेत मी जावं म्हणून, रोज कीर्तनकार 1000 किलोमीटर फिरतोय मी जावं म्हणून, रोज भजन करतात लोक रामकृष्ण हरी ज्ञानोबाराय चोखोबाराय मी जावं म्हणून. अरे मी अजून स्वप्नात नाही रे लोकांच्या, मी आलोय तुझ्याकडे रे आणि मला नाही म्हणतोस. तो केवट म्हणतात तुम्ही आलात ना, मी थोडी नाव घेऊन आलोय, मला द्यायची नाही. बराच संवाद झाल्यावर रामप्रभू त्याला म्हणतात, का रे नाव द्यायला काय झालं तुला? तो म्हटला काही नाही प्रभू, मागच्या महिन्यात तुम्ही जानकी मातेच्या या लग्नाला गेले स्वयंवराला, आणि जाता जाता त्या गौतम ऋषीच्या आश्रमात गेले आणि तुमचा एक पाय दगडाला लागला आणि त्या दगडाची बाई झाली. म्हटले होशळा होती मनुष्य झाली, ज्याच्या चरणाचे चाली, तुमच्या पायानं पदी लागता दिव्य होवोनी गेली. तुमचा पाय लागला प्रभू, दगडाची बाई झाली. म्हटले हो, तुमचा पाय जर दगडाला लागला तर दगडाची बाई झाली. माझी नाव लाकडाची, माझी नाव लाकडाची आहे. बरं त्या नावेला तुमचे दोन्ही पाय लागणार आहे, आणि ते दोन्ही पाय जर तुमचे माझ्या नावेला लागले तर माझ्या नावेची जर दुसरी बाई तयार झाली तर पहिली सांभाळता सांभाळता माझी नाकी न.
तिच्यातच माझं आयुष्य गेलंय, तिच्यातच मला काही उरत नाही, तुम्ही मला काय मागताय? नको नको, तुमचे पाय नको. अरे म्हटलं असं कुठं होत असतं का? ते उगाच झालं होतं बाबा. नाही नाही नाही, झाली का नाही बाई, त्यामुळे तुमचे पाय नको. म्हटले तुम्हाला खरं सांगू प्रभू, तुमच्या पायानं सुद्धा दगडाची बाई झाली नव्हती, तुमच्या पायाच्या मातीनं झाली होती. मग आता काय करावं लागेल? म्हटले तुम्हाला जर माझ्या नावेत बसायचं असेल प्रभू तर एक काम करावं लागेल, माझ्या घरातून एक पात्र आणावं लागेल, त्या पात्रामध्ये तुमचे दोन्ही पाय मांडावे लागतील, माझी बायको तुमच्या पायावर पाणी टाकेल, मी तुमचा पाय असा मातीच्या वेगळा धुवून जर काढला नावेत मांडायला हरकत नाही. आणि म्हटले पात्र वेळ कमी आहे, 10 वाजलेत. त्यांना ती काठवट आणली. आता ही काठवट MH 90, MH 85, MH नाही 80 पर्यंतच्या जुन्या नथनीवाली आजी, डोक्यावर पदर घेतलेली, कपाळभर कुंकू लावलेली जी जुनी आजी आहे तिला ही काठवट माहिती भाकरी करायला असायची. आता ही MH 16, MH 15, आताच्या पोरींना ती माहिती नाही. तिनं आता गुगलला म्हणायचं काठवट उखळ, मग ती चित्रामध्ये येणार. ती आता ती राहिली नाही, आता आता ते काळच गेला. आणि मग ती काठवट आणली. माझ्याकडे बघा, काठवटीमध्ये प्रभू रामचंद्राचा उजवा पाय मांडला. ऐका रे हो चोखोबराय भक्त परिवार बघा, उजवा पाय प्रभू रामचंद्राचा काठवटीमध्ये मांडलेला आहे. लक्ष द्या, 2-4 ठिकाणी पातळ फाटलेली केवटाची बायको पाणी भरून घेऊन आली, प्रभूच्या पायाला पाणी घालते. काय तिचं भाग्य महाराज, अहो भाग्यम, अहो आश्चर्यम. ती पाणी घालते आणि प्रभू रामचंद्राचा पाय केवट पाय धुतोय. उजवा पाय धुवून झाला, उजवा खाली गेला, डावा पात्रात आला, डाव्याला पाणी सुरू झालं, डावा सुद्धा आता धुवून झाला, डावा सुद्धा आता धुवून झाला. आता नावेकड निघायचंच, तेवढ्यात तो केवट म्हटला, हो तिकडं कुठं निघाले, उजव्याला माती लागली, मांडा. उजवा पात्रात आला की डावा खाली जायचा, डाव्याला माती लागायची, डावा पात्रात आला उजवा खाली जायचा. हो काही नाही काही नाही, राहू दे. उजव्याला माती लागायची, कोणता तरी एक पाय खाली जायचा, त्याला माती लागायची. बराच वेळ पाय धुण्याचा कार्यक्रम झाल्यावर रामचंद्र त्याला म्हटलं, अरे केवट, कोणता तरी पाय खाली जाणारे, त्याला माती लागणारे राजा, कुठपर्यंत पाय धुतो, याच्यातच kirtan संपलणारे, अजून अभंग राहिला रे, पुढं जायचं रे, कसं रे, अजून माणसाचंच उद्दिष्ट चालू आहे रे, अजून तर देवाचं पाहिलं रे, साधूचं राहिलंय रे, याच्यातच जाईन ना रे kirtan राजा, 10 वाजले ना रे, कुठपर्यंत पाय धुतो रे, सांग रे केवट. तो केवट म्हटला, प्रभू आपली बोलीच तशी आहे, तुमच्या पायाला माती लागली तर माझ्या नावाची बाई होईल ना. म्हटले मग आता एक काम करावं लागेल. म्हटले हो ऐका ऐका, तुम्हाला जर खरंच माझ्या दगडाची की नावेची बाई होऊ द्यायची नसेल तर एक पाय पात्रामध्ये ठेवा आणि एक पाय असा आधार ठेवा. आधार म्हणजे असं, आता मी माईक धरल्यामुळे मला उभं राहतात, एका पायावर माणूस ज्याला आहे त्याला उभं राहता येत नाही.
ज्याला नाही त्याला राहता येत. लक्ष्मण पाटील आलते गेल्या वर्षी इकडे कीर्तनाला, त्यांना एक पाय नाही, ते एका पायावर 2 तास कीर्तन करतात. कस काय जमतंय देव जाणू, पण ते जमतंय त्यांना. आता मला हाय तर मला राहता येईना, माझा तोल चालला तसा प्रभू रामचंद्राचा एका पायावरती उभं राहिल्यामुळं तोल गेला. धरण्यासाठीचा सहारा काहीतरी आसरा मला माईक आहे. तसं प्रभू रामचंद्राचा तोल गेल्यामुळं खाली पडू नये म्हणून प्रभू रामचंद्रानं केवटाच्याच डोक्याचा आसरा घेतला, ज्याचा हात डोक्यावरती पडावा म्हणून आपण रोज कीर्तन ऐकतो, भजन करतो, पंक्ती घालतो, तो हात काही डोक्यावरती पडत नाही. तो हात सहजच केवटाच्या डोक्यावरती पडला. बघा, डोक्यावरती हातही घेतला, आशीर्वादही घेतला, पायही धुवून घेतले, नावेमध्ये बसवलं, नाव निघाले, पलीकडचा काठ जवळ आला, केवट जोरा जोरात हसायला लागला आणि हसणाऱ्या केवटाला प्रभूनं विचारलं, का रे केवट, आमचं राज्य गेलं म्हणून हसतो की काय? हो, आम्ही वल्कल धारण केली म्हणून हसतो की काय? नाही म्हटले प्रभू, तुम्हाला आज फस कशाचा दगड म्हटले, कशाची बाईन, कशाचा पायन, कशाचं काय म्हटले. म्हणजे अहो म्हणले, इंद्रानं आस्तुबान नावाचं पातक केलं होतं, गौतम ऋषीनं अहिल्याला श्राप दिला होता, दगड होशील, त्यांची बायको दगड झाली होती, तिनं उशाप मागितला होता, राम नावाचा अवतार होईल आणि त्यांचा पाय तुला लागेल आणि तू पुन्हा बाई होशील, असं तिच्या जीवनात घडलं होतं. तुमच्या पायाच्या मातीनं माझ्या लाकडाच्या नावेचं काही होणार नव्हतं. अरे म्हटले, मग तू तर आमचे 15 मिनिटं घेतले, एका पायावर उभं केलं आणि बायकोला पाय धुवायला लावले आणि पोरांना आणि कुटुंबाला आणि घराला, आता म्हणतो काही नव्हतं. त्या केवटाचं उत्तर ऐका. केवट म्हणतो, प्रभू तुम्ही माझ्या दरवाजात नाव मागायला आले, ही माझ्या जीवनातली संधी आहे आणि तुम्हाला फसवून तुमचे पाय धुवून घेतले, हे मी केलेलं संधीचं सोनं आहे. चोखोबारायांचं मंदिर बांधणं हे आमच्या पुरुषोत्तम दादांच्या महाराजांच्या जीवनातलं संधीचं सोनं आहे. इच्छा असेल संजय बाबांची, हो, पण त्या इच्छेला ताकद लावण्याचं काम, हो, वर्गणी गोळा करून आपल्या जीवनातल्या कीर्तनाची सगळी दक्षिणा मंदिराला समर्पण करून हे मंदिर उभं करण्याचं काम संधीचं सोनं जर कोणी केले तर पुरुषोत्तम महाराज पाटलांनी केले, ध्यानात ठेवा. याला संधीचं सोनं म्हणतात. माणसाचं जीवन संधीच्या सोन्यासाठी आहे रे. किती प्रमाण सांगू. तुकोबाराय म्हणतात, आम्हाला संधी सापडली, आम्ही ती
सापडली संधी,
वा वा
सापडली संधी,
शाबास शाबास.
सापडली संधी,
ओ हो हो हो.
सापडली संधी.
जय हो.
साय झाली बुद्धी, संचिताची साय झाली बुद्धी संचिताची, येणे पंथमाती चालिली पाऊले, येणे पंथमाती चालिली पाऊले.
बरं हे वेळ.